9 मार्च 2006 साली महाराष्ट्राच्या राजकारणात एक पक्ष उदयास आला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. raj thackeray यांनी स्थापन केलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसे पक्षाची त्यावेळी प्रचंड क्रेज होती. प्रत्येक तरुणाच्या मोबाईलच्या रिंगटोनला राज ठाकरेंचेच डायलॉग वाजत होते. राज ठाकरेंची क्रेज तशी आजही आहे, परंतु एकेकाळी भरभरून मिळालेले यश ते 2014 नंतर फक्त आणि फक्त अपयश पाहिलेली मनसे. 2014 साली फक्त एक आमदार, 2019 सालीही एकच आमदार आणि आता 2024ला एकही आमदार निवडून न आल्याने मनसेवर अनेक टीका टिप्पण्या झाल्या. त्यात अमित ठाकरेंचाही पराभव झाला. त्यामुळे मनसे पक्ष आता संपला अशी चर्चा होऊ लागली. पण मनसे हा पक्ष कधी संपणार नाही याची कारणे पाहूया. पहिले आणि महत्वाचं कारण म्हणजे raj thackeray. जरी raj thackeray निवडणूक, राजकारण यात अपयशी ठरले असतील तरी त्यांनी मांडलेले विषय, महाराष्ट्राबद्दलचं त्यांचं प्रेम, तळमळ, बाळासाहेबांचे जोपासलेले विचार, रोखठोक भाषा अशा अनेक गोष्टींमुळे त्यांची महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात एक वेगळी ओळख आहे. त्यांना मतदान जरी पडत नसलं तरी महाराष्ट्रात कोणालाही अडचण आली तरी ते राज ठाकरेंकडे अडचणी सुटणार असा विश्वास दाखवतात. राज ठाकरेंची क्रेज अजूनही महाराष्ट्रातल्या तरुणांवर कायम आहे. आणि दुसरं कारण म्हणजे कार्यकर्ते. इतर पक्षांसारखं मनसेकडे मोठे नेते, आमदार, खासदार नसले तरी मनसे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कट्टर, कडवट अशा कार्यकर्त्यांमुळे मनसे पक्ष कधीच संपू शकत नाही. एखादा प्रश्न सोडवताना राजसाहेबांचा आदेश आला की कसलाही विचार न करता खळखट्या करणारे कार्यकर्ते फक्त मनसेकडे आहेत. निवडणुकीत सपाटून मार खाऊनही मनसे पक्ष महाराष्ट्रातील जनतेच्या प्रश्नासाठी सदैव उभा असतो. याचं उदाहरण द्यायचं झालं तरी निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतरही हॉटस्टारवर मराठीत समालोचन व्हावे यासाठी मनसेने केलेला अलीकडचा राडा. आता निवडणुकीच्या अपयशाची कारणे यावर उपाय शोधणे गरजेचे आहे, ते राजसाहेब करतीलच. परंतु राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना निवडणुकीत जरी हरली असली तरी संपू शकत नाही हे तेवढेच सत्य आहे. मनसे आणि राजसाहेबांबद्दल तुमचं काय मत आहे? बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.